नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आत्ताच नव्या आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न झालेला आहे आणि ओवळा माजिवडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप सरनाईक यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर संपूर्ण सरनाईक कुटुंबीय आपल्याला पाहायला मिळतंय. युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, साहेबांनी शपथ घेतलेली आहे. मागील अनेक वर्षांपासून कार्यकर्त्यांची मागणी होती, आज खरं तर कार्यकर्त्यांच्या मागणीला यश आले, कसा आनंद?
नाही, खऱ्या अर्थानं राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो की आज खऱ्या अर्थानं एका विकास पुरुषाला आणि गेल्या अनेक वर्षापासून ठाणे आणि मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विकास काम ज्या एका पुरुषाने केलं, अशा व्यक्तीला आज एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज या महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी खऱ्या अर्थानं ह्याचं संपूर्ण जे श्रेय आहे हे फक्त आणि फक्त आमच्या ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि खास करून माझ्या तमाम महाराष्ट्राच्या युवा सैनिकांच्या साठी मी अर्पण करीत आहे. एवढंच मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो आणि नक्कीच विश्वास आहे की एक मुलगा म्हणून नाही तर एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मला आज आमच्या सरनाईक साहेबांचा खूप अभिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरनाईक साहेबांवर जी आज जबाबदारी दिलेली आहे ती निश्चितपणे अतिशय योग्य पद्धतीनं पार ते पाडतील यात माझा पूर्ण विश्वास आहे.
कोणतं खातं मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
बघा, खातं कुठलं मिळेल ते आता आम्हाला माहिती नाही, परंतु आपल्याला एवढंच सांगतो की जी कुठली जबाबदारी सरनाईक साहेबांना देण्यात येणार ती नक्कीच ज्या पद्धतीनं सरनाईक साहेबांनी 15 वर्ष त्यांच्या मतदारसंघाचा विकास काम करून एक वेगळी ओळख त्या ठिकाणी निर्माण केली, महाराष्ट्रामध्ये एक विकास पुरुष कार्यसम्राट आमदार म्हणून आपली स्वतःची जी ओळख निर्माण केलेली आहे, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो येणाऱ्या या काळामध्ये कार्यसम्राट मंत्री म्हणून प्रताप सरनाईक साहेबांची एक नवीन ओळख ही या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल.
ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जातो, त्याविषयी काय सांगाल?
नाही, नक्कीच. शेवटी बघा, आज मला आनंद या गोष्टीचा आहे की ठाणेच नव्हे तर ठाणे, मीरा भाईंदर आणि खास करून डोंबिवली शहरामध्ये सुद्धा आज ह्या ठिकाणी सरनाईक साहेबांच्या या मंत्रिपदाचं पूर्ण जयघोष जल्लोष करण्यात आलेला आहे. आणि खास करून मी आपल्याला सांगतो की आज खऱ्या अर्थानं एक नशीब वेगळं आहे, कारण विदर्भाचे पुत्र म्हणून प्रताप सरनाईकांची ओळख आहे. आज आमचं गाव इथून बरोबर एक 70-80 किलोमीटरवर आहे, वर्ध्याचं आमचं गाव, आणि आज ह्याच वर्धा नागपूरमध्ये विदर्भामध्ये विदर्भ पुत्राने कॅबिनेट मंत्री म्हणून आज महाराष्ट्र राज्यात शपथ घेतलेली आहे.
नक्कीच. मॅडम, कसा आनंद होतो साहेबांनी शपथ घेतलेली आहे?
मला वाटतं की हा आनंद शब्दात आपण सांगू शकत नाही, पण खरंच सरनाईक परिवारमध्ये हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. पण एक मी सांगेल की आमचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांनी जी बहिणीला खूप मोठी ओवाळणी दिली आहे की सरनाईक साहेबांना कॅबिनेट मंत्रिपदाची मध्ये वर्णी लावलेली आहे आणि मला वाटतं त्यांचा कामाचा मोबदला त्यांना दिलेला आहे. पूर्ण वर्तकनगर, मीरा भाईंदरमध्ये जल्लोष चालू आहे, पूर्ण ठाण्यामध्ये जल्लोष चालू आहे. मला वाटतं की एक कार्यकर्त्याला एक कार्यकर्त्याला म्हणजे शिंदे साहेब पण एक सामान्य कार्यकर्त्यासारखं काम करतात आणि त्यांनी पण सामान्य कार्यकर्त्याला एक चांगली मोठी पोस्ट दिलेली आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो संपूर्ण ठाण्यामध्ये, भाईंदरमध्ये हा जल्लोष साजरा करण्यात येतोय. विहंग सरनाईक हे आपल्यासोबत जोडलेत. भाई, कसा आनंद होतोय साहेबांनी शपथ घेतली?
एकदम अंगावर काटा आल्यासारखं झालं आहे, कारण की खूप अपेक्षा होती आम्ही म्हणजे परिवाराची आणि ते काम करत राहायचे आणि 15 वर्षानंतर हे चौथी टर्म जेव्हा आली तेव्हा कुठेतरी शिंदे साहेबांनी त्यांच्या कामावर आणि त्यांच्या कार्यावरती पद्धतीवरती विश्वास ठेवून त्यांना ही संधी दिली आहे. तर हे संधीचं ते सोनं करतील याचा विश्वास आहे. पण महाराष्ट्राला एक विकास पुरुष जसं ठाण्याला आणि मीरा भाईंदरला त्यांनी जो कायापलट केला आहे तसं महाराष्ट्राच्या जनतेसाठी ते अजून काय करू शकतात हे तुम्हाला आता लवकरात लवकर कळेल या 5 वर्षात. तर याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही परिवार म्हणून खूप खुश आहोत.
नक्कीच आपण पाहिलं की ओवळा माजिवडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांनी प्रताप सरनाईक यांनी आज शपथ घेतलेली आहे आणि मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि सोबतच त्यांच्या कुटुंबियांमध्येही एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातल्या राजकारणात अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.